पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाच्या वतीने भीक मागो आंदोलन करण्यात आलंय. शरद पवार गटाच्या पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व जिल्ह्याच्या पदाधिकारी यांनी महायुती सरकारचा जाहीर निषेध करत शहरात भीक मागो आंदोलन केलंय. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांचे दिवाळ काढणाऱ्या सरकारविरुद्ध घोषणा देत निषेध व्यक्त केलाय. तसंच दुकानात व रस्त्यावर पैसे मागत भीक मागो आंदोलन केलंय. यावेळेस तालुका व जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात. घरामध्ये काही राहिलेलं नाही, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेज मधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज पेण शहरामध्ये भीक मागून देग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.